नमस्कार सर्वांना, सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर बघू शकताय, तर मी आता साफसफाई म्हणजे स्वयंपाक झाला आहे, आता किचन स्वच्छ करून घेत आहे. तर किचन स्वच्छ करून घेते. तर सकाळी उठलं की चहा पाणी आधी पाहुण्या रावळ्यांना लागणार, म्हणून मी स्वच्छ तयारी करून घेत आहे. भांडे पडलेत घासायला. तर पाणी गेलं तर 2-4 दिवस झालं आहे, ह्या की पाणी इकडे ह्या साईडला भरून ठेवलं आहे. आता ही भाजी आणलेली, मिरच्या खोबरं वगैरे आणलेलं, ही खालीच आहे बटाटे ते, तर ते पण नीटनाटकं ठेवावं लागेल मला. का ठेवावं लागेल तर आज मम्मी पप्पा माझे दुबईवरनं येत आहेत. तर रात्री त्यांना यायला 12 ते 1 वाजणार आहे आणि 1 वाजणार आहे ते आणून सोडणार आहे त्यांना. गाडी आणायला ओला बुक केलेली. तर चला तर म्हणलं किचनमध्ये आपले भांडे वगैरे पडले तर सगळा राडा आवरून घ्यावा. आणि कसं पाहुणे घरात असले की स्वच्छ असलं म्हणजे फ्रेश वाटतं. तर ही फिनेलची वगैरे बाटली इथं ठेवलेली ही सगळी बाजूला काढणार आहे आता मी, आणि स्वच्छतेची तयारी करून घेते, स्वच्छ करून घेते. तर वडील येणार आहे तर बेडवर आणि पसारा पडला होता, बारक्याने दिवसभर झोपतो ना, तर त्याने पण पसारा राडा करून ठेवला होता, ती पण आता मी सगळं व्यवस्थित आवरून घेत आहे. तर बघा देवाची देवपूजा झालेली, स्वयंपाक करून मी पहिला नैवेद्य देवाला मांडलेला आहे. तर आता ही देवाला मी आता ही नैवेद्य मांडलेला आहे. तर आज गुरुवार असल्यामुळे नैवेद्य मांडला आहे. तर कुठला पण आपण वार असो, कुठला काय असो किंवा नसो, आपण जे घरात भोजन बनवणार ते देवाला मांडलं तर किती छान वाटतं, मन प्रसन्न वाटतं. आणि आईने हो इथं माझ्यापाशी ही अंबाबाईची माळ आहे आणि जपाची माळ आहे त्यांची. तर मला वाटतं ही जपाचीच माळ आहे. तर ही लक्ष्मीची माळ आहे, तुम्ही बघू शकताय. लक्ष्मीची माळ तुम्ही अशी बघितलेली का? ती संचाळाला हलू नाही पण तुम्हाला दाखवते मी. तर ही अशी माळ तुम्ही बघितलेली आहे का कधी? तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमच्या पण कोणाच्या तरी घरात आहे का म्हणून. ही लक्ष्मीची माळ, ही लक्ष्मी कुठली माहीत आहे तुम्हाला? तर ही आपली याची लक्ष्मी आहे, तर कोल्हापूरची महालक्ष्मी म्हणतात कोल्हापूरची, ती आहे माझ्या मम्मीला. तर मी देवाला नैवेद्य करून मांडलेला आहे. तर आता मी काय करते, आता पहिलं आधी स्वच्छ किचन करून घेते. तर फरशी वगैरे पुसून झालेली आहे, पण आता स्वयंपाक झाला आहे म्हणून किचन पण खराब आहे. सकाळी उठलं की चहा आधी लागणार आहे म्हणून मी किचन साफ करून घेते, भांडे राहिलेले खरकटे घासून घेते आणि आईन ते यायच्या आधी हे सगळा राडा आवरून घेते. पाणी वगैरे ते भरून ठेवलेलं आहे, तर मशीनवर पण राडा आहे, ते सगळा राडा आवरून घेत आहे, स्वच्छ करते एकदम. आणि नंतर तुम्हाला पण दाखवते मी स्वच्छ केलं आहे म्हणून. चला तर पूर्णपणे व्हिडिओ बघा, लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा. कोणाकोणाला माझे नवीन चॅनलमध्ये व्हिडिओ आवडतात त्यांनी कमेंटमध्ये सांगा आणि सपोर्ट करा भावा बहिणींनो सर्वांनी. तर बाहेर मुलांचा खूप आवाज येतोय.